नाही, आता आढावा दिलेला आहे, त्याच्या बाबतीमधले तो रिपोर्ट माननीय विभागीय आयुक्त यांनी तिकडे पाठवलेला आहे. आणि खरंच काय बिंदू नामावलीमुळं फक्त काही एका दुसऱ्या घटकाचं वगैरे नुकसान नाही झालेलं, ते कोणी लक्षातच घ्याय नाही. उठलं सुटलं की ते आपल्या जिल्ह्यामध्ये हे आणि हे असं प्रकार करतात, तसं नाही आहे. याच्यामुळं शेड्यूल ट्राईब अफेक्टेड झाला आहे, शेड्यूल कास्ट अफेक्टेड झाला आहे, <clears throat> ओबीसीसुद्धा जवळजवळ दोनशे बत्तीस जागा अदर बॅकवर्ड क्लासच्या सुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी इतर घटकांनी घेतलेले आहेत. माझं मत असं आहे की जो स्पष्ट अहवाल आता समोर आलेला आहे जिल्हा परिषदेचा, तो जिल्हा परिषदेचा अहवाल पाहता बरं फक्त बदल्या आणि एवढंच नाही झालं तर ज्यांचे आई वडील कोणी नोकरीत होते, अनुकंपा धर्तीवर ज्यांच्या नोकऱ्या लागायच्या त्या पोरांचे, ते कोणत्याही कॅटेगरीचे असतील, ते काही एकट्या ओपन कॅटेगरीचे नसतील, व्ही जे एन टीचे नसतील किंवा एस सी एस टीचे नाही, ज्यांचे वडील वारलेत बारा बारा तेरा तेरा वर्ष झालं, बरं आता ते काही पोरं जर ते यजमार झाले तर त्याची जबाबदारी कोण घेणार? हे सगळे प्रश्न या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेले आहेत. उठलं सुटलं की कुठं दोनच याच्या बाबतीमध्ये जी चर्चा होती दोनच बाजूची, ती दोन बाजूची चर्चा तुम्ही करू नका. माझं मत असं आहे की मीडियानी तो जो अहवाल या ठिकाणी जिल्हा परिषदेकडून गेलाय तो नीटनाटका बघा, किती अतिरिक्त लोक आहेत, काय आहेत आणि त्याच्यामुळं सगळ्या घटकावर कसा परिणाम झालाय हा एकदा पाहून घ्यावा. शेड्यूल ट्राईबच्या दोनशे दोनशे जागा जर तुम्ही अडवून म्हणजे दोनशे जागा, दोनशे नऊ का दोनशे सात जागा एस टीच्या त्या ठिकाणी भरल्या जाऊ शकतात या जिल्ह्यामध्ये. मग या जिल्ह्यातला शेड्यूल ट्राईब इथला असेल, नांदेडचा असेल किंवा कुठलाही भारत महाराष्ट्रातला कोणताही शेड्यूल ट्राईबचा माणूस अर्ज करू शकतो. मग एस टी सुद्धा दोनशे सात जागेवरती अफेक्टेड झालेला आहे, शेड्यूल कास्ट अफेक्टेड झालेला आहे, त्याची संख्या सुद्धा पन्नासच्या आत नाही आहे, ती जास्त आहे. ओबीसी दोनशे बत्तीसच्या आसपास अफेक्टेड आहे. याचा काही अभ्यास नसणारे लोक हे फक्त सोशल मीडियावरती काहीतरी वेगवेगळं बोलतात. काही ठराविक नेते मंडळी त्यांना कशाही म्हणजे शेंडाही माहीत नाही आणि बुडखाही माहीत नाही, ते सुद्धा शंभर बिंदू नामावली बोलतात. हे जरा दुर्दैव आहे असं मला वाटतं.
शिक्षक बदली दादा देखील उपस्थित होते. काय मागण्या केल्या आणि नेमकी वादळी बैठक झाल्या समजतंय, नेमक्या काय काय गोष्टी झाल्या?
नाही, डी पी सीचा जो प्लॅन आहे या वर्षीचा, त्या प्लॅनला सर्वानुमते या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि वादळी म्हणजे बाकी काही बाबतीमध्ये कृषी विभागाची जी या ठिकाणची आढावा बैठक होती, याच्यामध्ये बोगस खते लिंकिंग, खतांची लिंकिंग या बाबतीमध्ये काही प्रश्न या ठिकाणी मी मांडले होते, इतरही लोकप्रतिनिधींनी, प्रकाशदादा असतील, विजयसिंह पंडित असतील, आम्हीसुद्धा प्रश्न त्या ठिकाणी मांडले आणि रॅक पॉईंटच्या बाबतीमध्ये एक विषय या ठिकाणी मांडलेला आहे. माझ्या मतदारसंघाला नगरही नको आणि परळीही नको, आम्ही आम्हाला आष्टीला त्या ठिकाणी रॅक पॉईंट मांडलेला मागितलेला आहे. इतर लोकप्रतिनिधी त्यांच्या सोयीने मांडला आहे. परंतु सगळ्यात जास्त आणि सगळ्यात महत्त्वाचं चर्चा म्हणजे जे कृषी सहाय्यक आहे त्यांच्या टप्पा तीनच्या संपावरती आहे. तर माझं मत, आमच्या सर्वांचं मत असं आलं की या बाबतीमध्ये हे जे आहे ते यावेळेस संप केला नाही पाहिजे. संप कोणत्या वेळेस करा, ज्यावेळेस शेतकऱ्याला आवश्यकता आहे त्यावेळेस कृषी सहाय्यकांनी संप केला नाही पाहिजे. आता माती परीक्षण आहे, शेतकऱ्याला मार्गदर्शन करणं आहे, अशा वेळी जर कृषी सहाय्यक हे तर संप करत असतील तर हे दुर्दैव आहे. अशा प्रकारच्या काही मागण्या आम्ही त्या ठिकाणी मांडलेल्या.
कायदा सुव्यवस्था.